महाड सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Raigadh जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. या सत्याग्रहाला आज सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झाली असून महाडकरांनी आजचा दिवस खूप उत्साहात साजरा केला. स्थानिक नागरिकांनी मिरवणूक काढली. या मिरवणुकीत बहुसंख्येत नागरिक उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाईंची वेशभूषा करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने मोठमोठ्याने जयघोष करण्यात आला. मोठ्या संख्येत महिलांनी देखील सहभाग घेतला. यावेळी स्थानिक आमदार भरत शेठ गोगावले तेथे उपस्थित होते.
एकोणीसशे सत्तावीस साली या चवदार तळ्याचा पाण्याला स्पर्श करून ते सगळ्यांना खुलं करून देण्याचे काम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं होतं आणि दोन हजार सत्तावीसला ह्याला शंभर वर्ष पूर्ण होतील. तद्वत <clears throat> ह्या वीस मार्चच्या अगोदर आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने जवळजवळ मी मागणी केली तर दहा कोटी रुपये दिले, सात कोटी चौदा तळ्याच्या सुशोभीकरणाला, पाण्याच्या फिल्ट्रेशन कारंजासहित आणि तीन कोटी शाहू महाराजांच्या सभागृहाला, तर अशा प्रकारे हे दहा कोटी दिलेले आहे. त्यानंतर क्रांती क्रांतीस्तंभाचे सुशोभीकरण करण्यासाठी त्याला आम्ही निधी आणतो. म्हणजे जे योगदान आदरणीय बाबासाहेबांनी दिलेलं आहे तर त्याचं मूल्य कोण करू शकत नाही आहे, परंतु सरकारला आम्ही विनंती केल्यानंतर सरकारने ते तातडीने मंजूर करून दिलं समाज कल्याण खात्यातून. आणखीन जरी काही वेगळे पैसे लागले काही कामांसाठी तेही आणण्याचा प्रयत्न करतो. आणि आज जे काय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे बहुजन समाजाचे लोक आहेत, भीमभक्त आहेत, शिवभक्त आहेत, सगळेच आहेत, तर यांना मी मनापासून यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
मनोज चेंडेकर, PrakharLokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.